व्यावसायिक, पारिवारिक प्रत्येकामध्ये तिला सपोर्ट होता. तर हेल्थ खूप मोठं. आफ्टर फोर्थ हेल्थ म्हणजे काय? तुम्हाला स्टमक प्रॉब्लेम आहे का, तुम्हाला टीथ प्रॉब्लेम आहेत का, तुम्हाला इयर प्रॉब्लेम आहेत का, हे इम्पॉर्टंट. नंतर आफ्टर 11 नंतर काय आपल्याला MC period start होतात. त्या रिगार्डिंग तुम्हाला काही इश्यू आहेत का, तुमचे कंटिन्युअस पिरियड्स आहेत का, का तुम्हाला कुठली डिझीज झाली आहे का, तुमचं स्टमक पेन जास्त होतंय का, या रिगार्डिंग काय केलं पाहिजे. तर आज ऐश्वर्या मॅमनी असं आम्हाला सांगितलं की माझ्या birthday निमित्त आपण शरयू राठोड मॅडमला एक आपण कन्व्हिन्स केले की तुमचं हेल्थ चेकअप करायला. तर सर्वप्रथम मी डॉक्टर शरयू राठोड यांचं स्वागत करते आणि त्यांनी आमच्या मॅमच्या शब्दाला मान देऊन आज त्यांचा टाइम काढून तुमच्या आश्रमाला भेट तुमच्या तब्येतीसाठी दिली आहे. तर त्यांचं खरंच खूप खूप धन्यवाद. तर मी ऐश्वर्या मॅमला फर्स्ट सांगते की त्यांना तुम्ही फ्लावरचं गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
तूने डारा जो प्रीत का डोरा, मनवा बैरी रहा ना ये मोरा, बदला ना था ये किस्मत का फेरा, जब तक तू ना था तारा वो राह, मोरी रतियों से छूटा अंधेरा, तूने मुस्कानों को यूं बिखेरा, मैं था भटका न मोरा बसेरा, तोहरी सांसों में घर है।
Happy birthday.
घेतलं का?